चला तर आज मी चालली आहे कुठेतरी, कुठे चालली आहे तुम्हाला सांगणार आहे आता. छान तयारी झाली आहे माझी बघा. हा नवीन ड्रेस घेतला आहे मी.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज दिवस होता शनिवार आणि आज मला जायचे होते माहेरी. तर कशासाठी जाणार आहे हे पण मी सांगणार आहे. तर हे ड्युटीवरून आले, छान आंघोळ झाली यांची, चाय पाणी झाला आणि आता मी जाण्याची तयारी केली. माझी तयारी झाली होती, यांचीच तयारी व्हायची होती म्हणून थांबून होतो आम्ही. तर यांची पण तयारी झाली आता. आणि मी हा ड्रेस वाणं घ्यायसाठी गेली होती तेव्हा घेतला. तर तेव्हा काही मला दाखवता आलं नाही, कारण मी 8-10 दिवस झाले व्हिडिओज बनवले नाही, कारण माझी तब्येत चांगली नव्हती त्यामुळे मला काही. आणि माझं ट्रायपॉड पण तुटलं, त्यामुळे मग मला काही व्हिडिओ बनवतच नव्हते. तर चला म्हटलं हा तर एक छोटासा व्हिडिओ शेअर करावा तुमच्याशी. तर आता मला जायचं होतं आईकडे, त्यामुळे मग आता आम्ही निघालो. मुलं थांबणार होते घरीच आणि सासूबाई पण घरीच होत्या. मी आणि हे आम्ही दोघंच जण जाणार होतो. आणि आता निघालो घरून. घरून निघालो तर इतका छान मावळणारा सूर्य पाहायला खूप सुंदर वाटतं ना. आणि ही आहे वर्धा नदी. इथे खूप छान मोठं पूल झालं आहे. पहिले लहान पूल होतं, परंतु आता छान झालं आहे मोठं पूल. इथे मग 5 मिनटं गाडी थांबवली आणि छान नदीचं पण दर्शन घेतलं, नमस्कार केला नदीला. असं म्हणतात, जुने लोक असे म्हणायचे की नदीवरून जाताना नदीमध्ये पैसा आणि अक्षदा टाकायच्या आणि त्यानंतरच मग समोरचा प्रवास करायचा. तर म्हणून मग नदीला नमस्कार केला आणि सूर्य आणि नदी खूप छान दिसत होते. आणि आता निघालाय जाण्यासाठी. आईकडे पोहोचले मग आणि तिथे तयारी केली, छान साडी नेसली आणि तयारी करून मग दोघे पण जण आता वाढदिवसाला गेलो. तिथे चाय पाणी घेतला. चाय मांडला होता सीमाने, यांनी चहा घेतला, मी नाही घेतला. आणि त्यांनी गुपचूप आणले होते, तर ते पण दिले खाण्यासाठी. आणि मग आलो आम्ही वाढदिवसाला. तर वाढदिवस माझ्या मैत्रिणीच्या नातवाचा होता, म्हणजे मुलाच्या मुलाचा. तर त्यांनी सगळ्यांनाच बोलवलं होतं, परंतु इथे काही इथून गावावरून तिथे जाणं सगळ्यांना शक्य होतं म्हणून आम्ही दोघेजण गेलो होतो. आणि काही माझ्या मैत्रिणी पण आल्या होत्या, तर त्या त्यांच्या त्यांच्या गाडीने आल्या होत्या आणि आम्ही आमच्या गाडीने गेलो होतो. तर या आहे सगळ्या माझ्या मैत्रिणी. आणि फोटो वगैरे नाही काढले आम्ही, परंतु छान वाटलं वाढदिवसाला आल्यानंतर. आणि छान केला त्यांनी वाढदिवस. गाणे म्हणण्यासाठी आजकाल तर बोलवतातच गाणे म्हणण्यासाठी. तर दोघं दोघं तिघं जणं होते आणि छान गाणे म्हटले त्यांनी पण.
Happy birthday to Priya. Happy birthday to you. खूप छान झाला वाढदिवस. मुलांसाठी गेम्स होते काही आणि गेम झाल्यानंतर मुलांना बक्षिसं पण दिलं त्यांनी. आणि जेवणामध्ये आलूबोंडा, वरण, भात, भाजी, पोळी, भाकर, बेसन, खूप सारे पदार्थ होते. तर तिथे जेवण केलं सगळ्यांनी आणि आले मग आईकडे आले पुन्हा. रात्री मुक्काम केला आणि हा दिवस होता दुसरा दिवस, म्हणजे हा रविवार. आणि सकाळी छोट्या मुलांचं मॅरेथॉन होतं, म्हणजे धावण्याची स्पर्धा होती छोट्या मुलांची. तर ही माझी भाची आहे आणि परी आमची गेली, म्हणजे हिच्यापेक्षा मोठी आहे परी. तर तिला जायचं होतं आणि तिला हिला न्यायचं नव्हतं, परंतु ती निघाली घराबाहेर तर ही पण किट्टो पण म्हणाली कारण मला पण धावायचं आहे, मी पण येते म्हणून. मग माझा भाऊ तिला पण घेऊन गेला आणि ती आपल्या मैत्रिणीसोबत गेली पायदळ आणि हिने पण शर्यतीमध्ये भाग घेतला आणि छान धावली आणि सर्टिफिकेट पण घेऊन आली. <laughs> तिने मोठ्या ताईने नाही आणले वाटल्यास, परीने नाही आणलं पण हिने आणलंच. तर अशा प्रकारे तिने सर्टिफिकेट घेतलं, छान फोटो पण काढली आणि घरी आली. आणि घरी आल्यानंतर इतकं छान गाणं म्हणते ती ताला सुरामध्ये, म्हणजे कुठलाही क्लास न लावता खूप छान गाणं म्हणते आणि आवाज पण सुंदर आहे तिचा.
गणेशाय गुणप्रमेष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीकन्याय धीमहि गणेशानाय भालचन्द्र श्रीगणेशाय धीमहि. आ आ आ आ.
आणि आता वाजले होते 10. तर सीमाने स्वयंपाक मांडला होता, वांग्याची भाजी आणि चिकन आणलं होतं सतीशने. तर चिकनची पण भाजी बनवली होती आणि मी काही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मग तिने वांग्याची भाजी बनवली होती माझ्यासाठी आणि आईसाठी. तर अशा प्रकारे तिने स्वयंपाक बनवला, छान जेवण केलं आम्ही. आणि नंतर मग पुन्हा मी काहीही शूट नाही केलं इथलं, कारण जेवण केल्यानंतर मग पुन्हा मला यायचं होतं. तर हे त्याने आत्ता फर्निचर बनवलं आहे घरामध्ये, तरी छान मंदिर बनवलं आणि अगदी दरवाजातून घरात आलं की अगदी मंदिर पाहून इतकं छान प्रसन्न वाटते की खूप छान. आणि अशा प्रकारे त्याने छान मंदिर बनवलं. गजानन महाराजाचा फोटो आहे त्यामध्ये, महालक्ष्मी मातेची मूर्त आहे आणि साईबाबाची, बाळकृष्ण, अन्नपूर्णा देवी, गणपती, सगळ्याच मूर्ती आहेत त्याच्याकडे. आणि परी जेव्हा छोटी होती, माझी मोठी भाची, तेव्हा एक म्हणजे ते दरवाजावर फिरतात की नाही असे विकणारे, तर तिला लकी ड्रॉमध्ये ना ही लक्ष्मी माता ही वाली आणि ही चाबी असं पूर्ण सेटच मिळालं होतं तिला.
आणि लक्ष्मीचे पावलं, लक्ष्मीचे यंत्र, कासव, चाबी, झेंडा हे सगळ्या वस्तू तिला त्या ड्रॉमध्ये मिळाल्या होत्या. ती तेव्हा 2 वर्षाची होती, म्हणजे छोटी होती खूप. आणि तिच्या हाताने आईने ड्रॉ काढला होता, माझ्या आईने, तर तिला ह्या सर्व वस्तू मिळाल्या होत्या. आणि जेवण झाल्यानंतर आता मला जायचं होतं माझ्या सासरी. तर हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चला, मी आत्ता आली आहे, 7 वाजले आहे आणि आता आली मी गावावरून, माहेरी गेली होती. तर आता बनवायचा आहे स्वयंपाक मला. आता स्वयंपाकात काय बनवू काय नाही काही सुचतच नाही.
कमेंट करून सांगा.
तर सांगा कमेंट करून काय बनवू स्वयंपाकामध्ये. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.